नर्मदे हर.
नर्मदे हर.
हां, सांगा, नाव सांगा.
हा अ, शूलपाणीची जी झाडी म्हणून नर्मदा परिक्रमेतला मार्ग आहे, त्याचा मध्यबिंदू ज्याला म्हणतात ते भाबरी गाव आहे. त्या भाबरी गावचा हा दावडीपाडा आहे. आणि या दावडीपाडा आश्रमाचं वैशिष्ट्य असं आहे की आपण इथे अ, स्वयंपाकासाठी लाकडाचा कमीत कमी वापर करतो. त्यासाठी ही जी सौर चूल आहे त्याच्यावरती आत्ता स्वयंपाक चालू आहे. आतमध्ये एक निर्धूर चूल आहे. त्याशिवाय इथं आपण गोशाळा उभी केली आहे. त्या गायींच्यापासून आपण गोबर गॅस बनवतो इकडे. तर गोबर गॅसवरती स्वयंपाक केला जातो. ही आपली शाळा आहे, शाळेतली मुलं आपण बघू शकताय. नर्मदे हर.
नर्मदे
अक्का कौतरा नर्मदे हर. ही आमच्या शाळेची मुलं आहेत. साधारणतः एकशे बावन्न मुलं, आदिवासी मुलं इथं शिक्षण घेतात. आणि हा जो डोंगर आहे आणि संपूर्ण हा जो परिसर आहे, इथं आपण सोळा हजार झाडं लावलेली आहेत नर्मदामाई देवराई या नावाने.
ते बाबा बघू शकतो.
तर एकूण सोळा हजार झाडं. आणि त्यासाठी आता हे जे आपण बघताय वरती स्प्रिंकलर चालू आहे, तर खाली जी नदी आहे दावडी नदी, त्याच्यामध्ये आपण विहीर घेतलेली आहे आणि त्या विहिरीचं पाणी आता वरती चाललेलं आहे सोलरद्वारे. इथं अजून वीज आलेली नाही.
अच्छा, लाईट नाही मग हे कसं काय सुविधा?
या संपूर्ण भागात हा हे सगळं सौर ऊर्जेवरती चालू आहे.
सर
आपल्याकडे दोन सोलर आहेत मोठे, हा एक आणि तो एक खाली लावलेला, त्याच्यावरती सगळं चाललेलं आहे.
अच्छा, हां.
आणि दिनेश, हे दिनेश फोदला पावरा, याचे वडील श्री फोदला गारद्या पावरा यांनी गेली पस्तीस वर्ष या भागामध्ये परिक्रमावासींची सेवा केलेली आहे.
नर्मदे हर. नर्मदे हर.
त्यांच्यानंतर त्यांच्या पश्चात ही सेवा आता दिनेश पुढे चालवतोय त्याच्या पत्नीसोबत. नर्मदे हर.
नर्मदे हर.
इथं आपण आता नर्सरी पण केलेली आहे. महिलांसाठी आपण शिलाई यंत्राचं प्रशिक्षण केलेलं आहे.
सिलाई.
आणि इथले लोक जास्तीत जास्त कसे स्वावलंबी होतील यासाठी आमचा प्रयत्न चालू आहे. या भागातल्या मुलं त्यांना जास्तीत जास्त शिक्षण मिळावं, खेळाचं शिक्षण मिळावं असा आमचा प्रयत्न आहे.
नर्मदे हर.
नर्मदे.
हे बघा मित्रांनो, अति दुर्गम दुर्गम भागामध्ये महाराष्ट्र आणि एम पीच्या बॉर्डरवर ह्या महाराजांनी इथं एकदम उत्कृष्ट कार्य या ठिकाणी केलेलं आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे शिक्षण. या दुर्गम भागातील मुलांना शिक्षणाची गैरसोय होती आणि त्याच्याकरता त्यांनी या ठिकाणी एक आश्रमाची स्थापना
चटई उचला तर थोडा.
पोलीस चटई करू
करून या ठिकाणी खूप सुंदर असा आश्रम या ठिकाणी ओपन केलेला आहे. आपण बघू शकता या ठिकाणी त्यांनी वनराई खूप छान प्रकारे झाडे लावली आणि लाईट नसताना पण त्यांनी या ठिकाणी सौर ऊर्जेवरती ही सुविधा या ठिकाणी केली आणि परिक्रमावासियांकरता ही सर्व मंडळी झटत आहे.
आपल्याला दगड लागणार आहे तिथं जे.
परत एकदा सर्वांना नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर.
धन्यवाद आप सबका.